मराठा आरक्षणानंतर आता ओबीसी नेते यांचे वेगवेगळे वक्तव्य, वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत. भुजबळांनी न्यायालयीन लढाई लढणार असं सांगितलेलं आहे. तिकडे विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा भीक मागावी लागली तरी चालेल, परंतु न्यायालयीन लढाईसाठी पैसा कमी पडू देणार नाही अशी घोषणा केलेली आहे. त्याच्यानंतर लक्ष्मण हाके यांनी बारामतीतून मोर्चा काढलेला आहे आणि मराठा आरक्षणाला विरोध साधारणतः या तीन नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने दाखवलेला आहे. खरं तर मराठा हा सरसकट ओबीसी मध्ये गेलेला नाहीये, हे सगळ्यात पहिले ओबीसी समाजाने समजून घेतलं पाहिजे. कारण हे जे नेते आहेत ते नेमकं साध्य काय करताय? जर सरसकट मराठा ओबीसी मध्ये गेलेलाच नाहीये, हे खुद्द devendrafadnavis सांगत आहेत, बावनकुळे साहेब सांगतायत, विखे पाटील सांगतायत, एकूणच सगळ्या जणांचा तो सूर आहे. परंतु हाके, भुजबळ आणि वडेट्टीवार हे मात्र काहीशी वेगळी भूमिका घेताना दिसत आहेत आणि थोडासा पॉज घेतल्यावर त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे. फक्त हाके यांनी लगेचच्या लगेच रिॲक्ट केलेलं होतं. एका बाजूला मराठा समाजामध्ये सुद्धा कन्फ्युजन आहे की काय भेटलंय काय नाही भेटलंय, आणि दुसरीकडे ओबीसी मात्र आता एक स्ट्रॉंग विरोध या गोष्टीला उभं करतायत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आता न्यायालयीन लढाई या GR साठी लढल्या जाणार हे तर आता स्पष्ट झालेलं आहे. आणि अर्थात मराठा समन्वयक जे आहेत काळकुटे साहेब यांनी सुद्धा आता त्याच्याबद्दल एक कॅवेट दाखल केलेली आहे. मग आता नेमकं येणाऱ्या काळात काय होणार आणि हे तिघजण नेमकं काय करताय, यांची इनसाइड गेम काय आहे नेमकी, का भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील किंवा हाके असतील, हे तिघजण का या गोष्टीच्या मागे लागलेले, तर सविस्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे यांचा नेमका डाव कोणता आहे. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. एकूणच मराठा आरक्षणाचा जो GR निघाला, हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा GR आपण ज्याला म्हणतो, मुळात समस्त ओबीसी बांधवांना माझी एक विनंती आहे की आपण हे समजून घेतलं पाहिजे की हैदराबाद गॅझेट हे फक्त नाव आहे, गॅझेट असेच काही लागू केलेला नाही, हे सगळ्यांनी समजून घ्या. हैदराबाद गॅझेटमध्ये किती मराठा आहेत, किती कुणबी आहेत, किती हे आहेत, किती ते आहेत वगैरे वगैरे असे उल्लेख आहे आणि त्याच्यामुळे कोणाला कुणबी सर्टिफिकेट मिळेल असं प्रॅक्टिकली शक्य नाही. हा फक्त एक फुगा आहे की बाबा हैदराबाद गॅझेट लागू केलं. खरं तर हे मराठा समाजातील लोकांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणजे मूळ काय आहे, हैदराबाद गॅझेट हे झालं नाव, आता आपले जे शिंदे समिती असेल किंवा अजून त्यांना जी मुदत वाढ दिलेली आहे, या निमित्ताने निजामाच्या राज्यामधील आपले जे काही डॉक्युमेंट मिळतील त्याच्यामध्ये आपल्या खानदानीतलं, आपल्या वंशावळीतलं एखाद्याचं थेट नाव आणि त्याची जात जर कुणबी लिहिलेली असेल तर त्याला आणि त्याच्या नातलगांना, म्हणजे वडिलांकडचे जे एक खानदान आपण ज्यांना म्हणतो त्यांना हे आरक्षण मिळणार आहे. मग याचा अर्थ सरसकट मराठा ओबीसीत गेला का, तर मुळीच नाही. फक्त एवढंच झालंय की शिंदे समितीमुळं जे खरे ओबीसीचे हकदार होते त्यांच्यासाठी एक खिडकी ओपन केल्या गेलेली होती आणि या GRनी आता या लोकांसाठी एक दरवाजा बनवलेला आहे. आणि त्यातून आता जे जे समजा मुळात एका गावामध्ये एका आडनावाचे, समजा एक्स हे आडनावाचे लोक आहेत, त्यातले काही जण ओबीसी ते आणि आता त्यांच्याच भाऊबंद ते सुतक पाळतायत एकमेकांचं, बरोबर ना, ते एकमेकांचे भाऊबंद आहेत, त्यांचं आडनाव एकच आहे, कधी काळी ते एकाच म्हणजे व्यक्तीपासूनची पुढची ही वंशावळ आहे. मग हे वेगवेगळे कसे असू शकता, हा लॉजिक त्या GRच्या मागचा आहे. आणि गाव पातळीवरती समिती असेल, फक्त त्याचं सोफिस्टिकेशन केलेलं आहे, फॅसिलिटेशन केलेलं आहे. म्हणजे आपण काय म्हणू शकतो त्याला, फॅसिलिटी एक प्रकारची, एक सुविधा, सोयी सुविधा आपण ज्याला म्हणतो की तात्काळ आपल्याला कसं ते सर्टिफिकेट काढता येईल, अशा प्रकारचा तो GR आहे. त्याच्यामुळे सरसकट मराठा कुणबीमध्ये गेला हे म्हणणं हे खरं तर चुकीचं आहे. परंतु मग असं असताना सुद्धा हाके, भुजबळ साहेब, वडेट्टीवार साहेब जे काही असतील यांना हे कळत नाहीये का, तर असं मुळीच होऊ शकत नाही. छगन भुजबळ हे अत्यंत अभ्यासू नेते आहेत, त्यांना सगळे खाच खळगे माहिती आहे. इतक्या दिवस मराठ्यांना ओबीसीत येण्यापासून रोखणारी जी खुटी होती ती अत्यंत म्हणजे खात्रीशीर खुटी भुजबळांनी ठोकलेली होती. त्याच्यामुळे भुजबळांना हे कळत नाहीये का, तर असं मुळीच होऊ शकत नाही. भुजबळांना हे सगळं कळतंय. वडेट्टीवार साहेबांना हे कळत नाहीये का, तर 100% कळतंय. हाकेंना कळत नाहीये का, तर हाकेंचा अभ्यास किती हेच मुळात अख्ख्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे त्यांना कळतं की नाही याबद्दल आपण काही वाच्यता इथे करणार नाही, कारण ते खरंच प्राध्यापक आहे का इथूनच संशयाला सुरुवात होते, बरोबर ना. आणि काही काळ 5-6 महिने कुठंतरी कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिकवणाऱ्याला आता प्राध्यापक म्हणावं का, बरोबर आहे की नाही. म्हणजे आजच्या परिस्थितीत तर ते कुठल्याही महाविद्यालयामध्ये, कुठल्याही विद्यापीठामध्ये कुठल्याही पद्धतीने प्राध्यापक नाही आहेत.
पण ठीक आहे, चला. तर एकूणच मग यांना हे सगळं कळतंय तरी विरोध का, हा प्रश्न आता मराठा समाजाला आणि ओबीसी समाजालाही पडतोय. तर त्याचं खरं कारण, खरी गोम इथे आहे की ओबीसीचं नेतृत्व आपल्या हातून निसटू नये. ओबीसीच्या राजकारणावरती जी आजपर्यंत आपण राजकीय पोळी भाजत आलेलो आहे, ओबीसीच्या नावाने जे काही लोणी आपण चाटत आलेलो आहे ते आपल्या हातून सुटू नये, आपल्या ताटातून जाऊ नये, हा प्रयत्न यांचा आहे. लक्ष्मण हाके, खरं तर लक्ष्मण हाकेंना आजच्या 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी खरं कोण ओळखत होतं इथे महाराष्ट्रामध्ये, परंतु मी ओबीसींचा नेता, मी ओबीसींचा नेता, मी ओबीसींचा नेता असं करत किमान आज एक फॉर्च्युनर त्यांच्या वाट्याला आलेली आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे ना. त्याच्यानंतर हे कुठेही नोकरी करत नाही तरी त्यांचा खर्चा पाणी व्यवस्थित चाललेला आहे, ते इतक्या ठिकाणी फिरत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं करत असतात, मग ह्याचा खर्च पाणी कुठून निघतो? तर अर्थात या सगळ्या थोड्या पाण्यांमधून हा खर्च निघत असावा असा आपला अंदाज आहे. म्हणजे नोकरी करत नाही माणूस तर मग आता खर्च कुठून निघणार यार, कुठून तरी तर काढावं लागेल का नाही तो. तर अशा पद्धतीचंच काहीतरी तोडी पाणीचं राजकारण असावं. ते मध्ये ते शहाजी बापू पाटीलही बोलले, जे आमदार आहेत, म्हणजे माझ्याकडे येऊन एक बोलतो, तिकडे जाऊन एक बोलतो, काय बरेच काहीतरी विचित्र भाषेमध्ये ते बोलले. तर एकूणच काय, तर अशाच पद्धतीचं यांचं राजकारण आहे. त्याच्यामुळे लक्ष्मण हाके यांनी मीडियामध्ये बोंबलून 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 आणि एक वाईट वातावरण, विचित्र वातावरण, वादग्रस्त वातावरण तयार करून करून एक इमर्जिंग, बाबा मी आहे ओबीसींसाठी, अशी एक इमेज तयार करायला सुरुवात केली. आणि जर हे असंच जर चालू राहिलं तर मग भुजबळ साहेब भाजीपाल्यापासून इथपर्यंत पोचले, ओबीसींचे नेते बनले, ते उगच का? वडेट्टीवारांचं राजकारणाचं म्हणजे भविष्य काय? मग त्याच्यामुळे काय झालं, या लोकांमध्ये एक इनसेक्युरिटी तयार झाली की जर आज आपण जर ओबीसीबद्दल जर बोललो नाही तर आपलं कव्हरेज कोणीतरी तिसरा खाऊन जाईल, म्हणजे लक्ष्मण हाके खाऊन जातील, अशी कुठेतरी एक इनसेक्युरिटी तयार झाल्यामुळे आता भुजबळ साहेबांना बोलणं भाग झालेलं आहे. कारण तुम्ही ऑब्झर्व करा, भुजबळांनी काय सांगितलं, कुणी आंदोलन करायचं नाही, आणि त्यांनी बघा लक्ष्मण हाकेंचा उल्लेख टाळला. छगन भुजबळांची ती जी बाईट होती की आपल्याला न्यायालयीन लढाई लढायची आहे, आमचे वकील अभ्यास करताय आणि तोपर्यंत कुणीही कुठलंही आंदोलन करू नये, म्हणजे एकूणच ओबीसींनी काय करायचं हे ठरवणारा मी आहे, ओबीसींचा खरा नेता मी आहे, कोणीतरी कागद फाडणारा विडणारा उपोषणाला बसणारे हे नेते नाहीये. हे भुजबळांनी त्या बाईटमधून स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
आणि लक्ष्मण हाकेंचा उच्चार देखील त्यांनी काढलेला नाही, जे कोणी पेपर फाडत असतील वगैरे वगैरे या पद्धतीने ते बोलत होते. म्हणजे लक्ष्मण हाकेंचा उल्लेख सुद्धा ते टाळतायत, याचा अर्थ कुठेतरी एक प्रकारची इनसिक्युरिटी भुजबळांमध्ये तयार झाली आणि त्याच्या पाठोपाठ वडेट्टीवार साहेबांमध्ये तयार झाली आणि म्हणून या लोकांना आता बोंबलणं भाग झालंय. म्हणजे आता काय कळतं याला महत्व नाहीये, बरोबर ना. आता आपल्याला ओबीसीच्या हिताचं आपण जर समजा जर काही बोललो नाही, भले ते कायद्याच्या चौकटीत बसणार असो नसो, ते खोटं असेल कसं असेल, ह्या GRचा त्याच्याशी काही संबंध असेल नसेल, पण उद्या आपलं कव्हरेज हाके खाऊन जातो की काय, हा जो एक जो इनसेक्युरिटीचा भाग तयार झालाय भुजबळ साहेबांमध्ये, वडेट्टीवारांमध्ये, त्याच्यामुळं ते आता बोलायला सुरुवात केलेली आहे आणि अर्थात ते कोर्टातही जातील. म्हणजे भुजबळ साहेबांनी स्पष्ट काय सांगितलंय, कोणी वेगवेगळं काम करायचं नाही, मी बोलवेल त्यावेळेस तुम्ही यायचं. म्हणजे ओबीसींचा खरा नेता मी आहे हे सिद्ध करण्याची धडपड भुजबळ साहेब करतायत. त्याच्यामुळे खरं तर मराठा समाजाने आणि ओबीसी बांधवांनी भुजबळांना समजून घेतलं पाहिजे की इतक्या वर्षांची मेहनत आहे, इतका दाबलेला पैसा आहे, भ्रष्टाचार आहे, वरती टांगती तलवार आहे आणि जर असं जर काही केलं नाही आणि ओबीसी समाज जर दुरावला तर म्हणजे यांचं फायदा काय राहील ना एखाद्या पक्षाला. आणि एखाद्या पक्षाला जर यांचा फायदाच जर राहिला नाही आणि जर मग यांना जर लात मारल्या गेली तर उद्या ED, ACB याच्या तलवारी तर आहेच, अंजली दमानिया ताई तर यांना काही स्वस्त बसू देत नाहीये, यांचे बरेच घोटाळे आहेत, बरोबर ना. मग या सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यावर चढतील आणि त्याच्यामुळे भुजबळ साहेबांना बोलणं भाग आहे, हे खरं तर ओबीसी बांधवांनी सुद्धा समजून घ्या, बरोबर ना. की एखादा व्यक्ती बोलतोय तर त्याच्या मागे दोन गोष्टी असतात, एक समाजासाठी असलेली तळमळ आणि दोन स्वार्थ. जरांगे पाटलांच्या बोलण्यातून जी दिसते ती समाजासाठीची तळमळ आहे, कारण स्वार्थ काही नाही आहे ना. जरांगे पाटलांना आमदार बनायचं नाही, खासदार बनायचं नाही, मंत्री बनायचं नाही आहे, त्यांच्यावर एखादी ईडीची ACBची धाड अजून पडलेली नाही, त्याच्यामुळे त्याच्या चौकशीच्या फेऱ्यातून त्यांना बाहेर यायचं नाही आहे. पण भुजबळांचं असं नाही आहे. भुजबळांना संपत्ती टिकवायची आहे, भुजबळांना कॉलेजेस आहे, संस्था आहे, त्या टिकवायच्या आहे, भुजबळांना कुटुंब वाचवायचं आहे, भुजबळांना आतापर्यंत झालेल्या केसेस पचवायच्या आहेत, आतापर्यंत जे काही करोडोचा गफला झालेला आहे तो पचवायचा आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपलं एक म्हणजे काहीतरी भाग आपल्या बाजूने उरवावा लागेल आणि तो कोण आहे तर मी ओबीसींचा नेता आहे आणि माझ्यामुळे तुम्हाला फायदा होतो हे दाखवायचं. कारण ह्या फॅक्टर जर मायनस झाला तर भुजबळ एकटे पडतील.
आणि मग त्यांना अडवणं किंवा त्यांना फसवणं काही मोठी गोष्ट राहणार नाही. त्याच्यामुळे त्यांना समाज पाठीशी पाहिजे आणि म्हणून ते लढतायत. दुसऱ्या बाजूला वडेट्टीवारांना जर समजा सगळं भुजबळ जर क्रेडिट खाऊन गेले तर मग यांचं उपयोगिता काय काँग्रेसला, मग यांना सुद्धा लाथ बसू शकते. त्याच्यामुळे ते आता ओरडणार आहेत, कोर्टात जाण्याची भाषा करणारे, सगळ्या करणारे, कारण त्यांना शेवटी त्यांची रोजीरोटी वाचवायची आहे आणि लक्ष्मण हाकेंना तर स्वतःला सिद्धच करायचंय. त्याच्यामुळे एकूणच हे सगळे लोक आपापली रोटी भाजण्याचं काम, आपल्या आपल्या ताटामध्ये ओबीसीच्या नावाने लोणी ओढण्याचं काम करतायत. हे समस्त ओबीसी बांधवांनी आणि मराठ्यांनी समजून घ्यावं आणि यांची जी मळमळ आहे, यांची जी जळजळ आहे ती समजून घ्यावी. आणि येणाऱ्या काळामध्ये हे ज्या लढाईची गोष्टी करतायत तर मराठा समाजातील असतील, आता मराठा समाज म्हणणंच खरं तर कुठेतरी आपण सगळे ओबीसी म्हणून जे काही आहेत यांनी आता चांगली वकिलांची फौज तयार केली पाहिजे आणि सगळ्या ओबीसींचं कसं हित जोपासता येईल हे आता बघितलं पाहिजे. आणि आता ओबीसींचं नेतृत्व खरं तर जरांगे पाटलांनी केलं पाहिजे. ओबीसीच्या सगळ्या जातींना कसं बेनिफिट मिळेल, काही निवडक ज्या मगरी आहेत या ओबीसीच्या आरक्षणातल्या त्याच फक्त सगळं खाऊन जाणार नाही, त्यांच्याच पोटामध्ये सगळं जाणार नाही, त्याच सगळं गिळणार नाही, याची काळजी आता जरांगे पाटलांनी केली पाहिजे. कारण आता मराठा समाज ओबीसी मध्ये गेलाय, मग आता ओबीसीमध्ये जे मायनर फॅक्टर्स आहेत त्यांच्या हित संरक्षणाबद्दल आता बघावं लागेल. आणि आजपर्यंत जे चुकीच्या पद्धतीने आरक्षण चाललेलं होतं त्याचं कुठेतरी कॅटेगरायझेशन ते तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे, ते आपल्याला करावं लागेल. आणि तसं केलं तरच समान न्याय हा सगळ्या समाजांना मिळेल. त्याच्यामुळे लोकसंख्येच्या बळावरती जर कोणी जर एखादी गोष्ट स्वतःच्या ताटामध्ये ओढत असेल तर ते आता इथून पुढे व्हायला नको. त्यामुळे एकूणच हाके, भुजबळ आणि वडेट्टीवार यांचा हा जो काही इनसाइड गेम आहे तो तुम्हाला आता समजलेला असेलच. हा जर तुम्हाला व्यवस्थित समजलेला असेल तर हा व्हिडिओ सगळ्या समाज बांधवांपर्यंत पाठवायचा आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, हा व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.